राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं अगदी अल्पावधीतच या ठिकाणी आगमन होत आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतोय, आपणा सर्वांना विनंती आहे की कृपया आपण आतमध्ये येऊन बसायचं आहे. पुन्हा एकदा गेटवर जी मंडळी आहे डाव्या साईडला, त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण आत येऊन बसायचं आहे.
दिसत आहेत आणि खऱ्या अर्थानं विकासाची दिशा आपल्याला यापुढच्या काळामध्ये न्यायची असेल तर सामान्य माणसाची नाळ आपली संघटनेशी आहे. ती संघटनेची नाळ भक्कम जर करायची असेल तर राष्ट्रवादीचे काँग्रेसचे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेतच, परंतु भारतीय जनता पक्ष असेल त्यांच्यातले काही वरची फळी, मागची फळी, पुढची फळी जी काय आहे ते पॅचअप आज झाले असं मला 100% वाटतं. आणि म्हणून या अनुषंगाने मला बोलत असताना कपिल पाटील साहेबांना त्यांची हॅट्रिक आपल्याला करत असताना ठाणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त लीड देऊन आपल्याला निवडून आणायचे. बाकीचे दोन कार्यकर्ते जे इथे निवडणुकीला उभे आहेत त्यांनी किती पक्ष बदलले ह्याबद्दल मी काय जास्त काय बोलणार नाही, परंतु मला या ठिकाणी विश्वासानं सांगायचं आहे की माझ्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, सामान्य कार्यकर्ता मुरबाड तालुक्याचा असेल, तो स्वाभिमानी आहे, हिंमतवान आहे, ताकदवान आहे. त्याला शक्ती आणि बळ देण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. आणि ते होत असताना आपल्या कार्यकर्त्यावर थाप मारण्याची काम जी भूमिका आपण नेते मंडळी घेतलंय त्यांना अजून उभारी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या माध्यमातून आज होतंय, याचा माझ्यासारख्या सारे कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आपल्याला आज क्लायमेट चांगलं नसताना सुद्धा या ठिकाणी आपलं हेलिकॉप्टर उतरलंय, हे शुभशकुनचं एक लक्षण आहे.
सोडलं तसा धुरळा सुरू झाला आणि जसा गोवेली सोडली तसा जोरात पाऊस सुरू झाला. आणि मला आमदारांचा फोन आला, काय होणार आता? मी बोला आता काय समजत नाही. मी साहेबांच्या ऑफिसला फोन केला, मला इकडे पाऊस जोरात सुरू झालाय. तर मी पायलटशी बोलतो आणि सांगतो. नंतर त्यांचा मला मेसेज आला की हेलिकॉप्टर लँड होणार. मी पुन्हा आमदारांना फोन केला, ते बोला साहेब लँड होतात, माझी आता धावपळ होईल, मी पण पोचतो की नाही पोचतो मला माहीत नाही. आमदारांनी मला सांगितलं आमंत्रण कोणी दिलं? मी कोणाला? पावसाला. मी बोला त्यांना आमंत्रण काय द्यायचं, ते स्वतःच पावसाची देवता आहे, त्यांचं नावच देवेंद्र आहे. आणि नुसता पाऊस घेऊन नाही आले, काय घेऊन आले? मतांचा पाऊस घेऊन आले. या मुरबाड विधानसभेमध्ये कमीत कमी 2 ते 2.25 लाख मतांचा पाऊस पडेल असा पाऊस तुम्ही घेऊन आले. आमच्या हिंदूराव साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, पहिली फळी, दुसरी फळी, सगळ्या फळ्या एक झाल्या असं काहीतरी सांगितलं. ते फेविकॉल झाल्यानंतर फळ्यांमध्ये अंतर कसं राहणार? त्याच्यामुळे ती चिंता करण्याचं काही कारण नाही. मी आज दुपारी भिवंडीत सांगून आलो होतो. कोणाला शंका असेल त्यांनी मुरबाड विधानसभेत या, बदलापूरला या, मुरबाडला या, आम्ही एकत्र काम करतो की नाही इकडून. मुरबाडला आम्हाला नाही एकत्र येता आलं, पण बदलापूरला आम्ही एका व्यासपीठावर अनेकदा होतो. ज्ञानेश्वर म्हात्रे होते, वामन म्हात्रे होते, आम्ही अनेक सभा एकत्र केल्या. पण कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी कोणीतरी काहीतरी सांगत असतं आणि विशेषतः उमेदवारी सांगत असतात. भाऊ, इकडे सरकार आपलं, तुमच्याकडे गृह खातं आहे. एका उमेदवाराने तर या ठिकाणी असं सांगितलं, भारतीय जनता पक्षाचे आपले नेते जे काम करतात त्यांची नावं घेऊन सांगितलं की यांना निवडणुकीनंतर मी बघून घेईन. आता असं निवडणूक कोणी अशी मतं मागतो का? आम्ही हात जोडून सांगतो, बाबा दोनदा आशीर्वाद दिला, तिसऱ्यांदा आशीर्वाद द्या, तुमची सेवा करण्याची संधी द्या. आतापासून जर अशी भाषा असेल तर कसं होईल भविष्यामध्ये, विचार करा. आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही विकासावर मतं मागतो. मीही विकासावरच मतं मागतो. मला अनेक टीका करता येतात, पण मी कधीच केलं नाही. पण काल मला वरिष्ठ संघाच्या आपल्या एका मार्गदर्शक नेत्यांनी सांगितलं की ह्याला तुम्ही उत्तर द्या, आणि मी आज भिवंडीत ते उत्तर दिलं. नाही तर आजपर्यंत मी दोन्ही उमेदवारांच्या विरोधात एकही शब्द काढला नव्हता. फक्त मोदी, मोदी, मोदींचा विकास, राज्याने केलेला, तुम्ही तिघांनी केलेला विकास हेच सांगत होतो. पण शेवटी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्याकडेही एक उमेदवार आला होता, त्यांनी पत्रकारांना सांगितलं 10 वर्षात काय केलं विचारा. अरे मी सांगतो, मोदींना विचारतात लोक 10 वर्षात काय केलं, मला विचारलं तर काय फरक पडतो? लोक आंब्याच्या झाडावर दगडं मारतात ना का बाबलीच्या झाडावर मारतात? लोक आंब्याच्याच झाडावर दगडं मारतात, बाबळीच्या झाडावर कोणी दगडं मारत नाही. पण मला आपल्याला सांगायचं आहे की तुमची मुरबाडची रेल्वे जी आली ही कशी आली? एक दिवशी साहेबांनी मी बसलो होतो, साहेबांना मी सांगितलं मुरबाडची रेल्वे आली पाहिजे, काही करा. मुंबईला कार्यक्रम होता आणि मध्ये फक्त 3 दिवस होते मुंबईच्या कार्यक्रमात. साहेबांनी रेल्वे मंत्री तेव्हा पियुष गोयल साहेब होते, त्यांना फोन केला, बोलले त्यांच्याशी आणि मला साहेबांना सांगितले कपिलला माझ्याकडे पाठवून द्या. मी मुंबईच्या त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, तिथं 3 तास आम्ही दोघं होतो, दोघंच 3 तास ते सतत दिल्लीला डायरेक्शन देत होते. 19 तारखेला मुख्यमंत्री आणि मी एका कार्यक्रमात आहोत, आम्हाला मुंबईवरून कल्याण मुरबाड रेल्वेचं भूमिपूजन करायचं आहे आणि 3 दिवसाच्या आत त्या रेल्वेला मंजुरी देऊन त्या दिवशी साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. ही तुमची रेल्वे अशी आहे. आता अनेकांनी शंका कुशंका घेतल्या.
रेल्वे मंत्र्यांना भेटून रेल्वेच्या बजेट बुकमध्ये याचा समावेश करून रेल्वेनीही त्याला तरतूद केली आणि राज्य सरकारने साहेब अर्थमंत्री असतानाही त्यांच्या भाषणामध्ये मुरबाडच्या रेल्वेचा उल्लेख केला होता. आणि मुरबाडच्या रेल्वेचा उल्लेख फक्त साहेबांनीच नाही केला तर आता अजितदादांनीही केला आणि मुरबाडच्या रेल्वेला 50% पैसे राज्य सरकारने दिले आणि आपल्या मुरबाडची रेल्वे मंजूर झाली.
आता निवडणुकीला 5-6 दिवस केवळ उरले आहेत आणि पुन्हा एकदा कपिल पाटील आपले उमेदवार यांना निवडून देण्याकरता महायुतीचे सर्व घटक पक्ष हे सज्ज झाले आहेत. आज आपण पाहू शकतो देशामध्ये महाभारतासारखी स्थिती झाली आहे. महाभारतामध्ये आपण बघितलं की त्या काळात हिंदुस्थानामध्ये दोन प्रवाह तयार झाले होते. एकीकडे पांडव होते, त्यांच्यासोबत अनेक राजे त्या ठिकाणी आपली सेना घेऊन उभे होते. दुसरीकडे कौरव होते, कौरवांसोबत देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे राजे त्या ठिकाणी उभे होते. आणि त्यावेळी ती जी महाभारताची लढाई होती, एक प्रकारे या हिंदुस्थानात दोन भाग आपल्याला त्या लढाईमध्ये पाहायला मिळत होते. ती स्थिती आज आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळते. एकीकडे विश्वगौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींसोबत या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आहे, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील मनसे आहे, आठवले साहेबांच्या नेतृत्वातील रिपाई आहे, पिरिपा आहे, जनसुराज्य आहे, रयत क्रांती आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना मिळून एक मोठं महायुतीचं दल हे आपण या ठिकाणी तयार केलं. दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अनेक पक्ष एकत्रित आले आहेत. पण हे सगळे पक्ष एकत्रित आले असले तरी देखील तिथे आम्ही एकच प्रश्न विचारला की बघा, आमची महायुती निवडून आल्यानंतर आमचं पक्क आहे, आमचे नेते तर माननीय मोदीजी आहेत, मोदीजी देशाचे पंतप्रधान होणार आहे, त्यांना सूत्र मिळणार आहे. समजा यदा कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी जनतेने निवडून दिलं तर तुमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार कोण?
त्यांना सांगता येत नाही. शेवटी मग सकाळी 9 वाजता जे पोपटलाल रोज बोलायला येतात ना टीव्हीवर, त्या पोपटलालांनी सांगितलं, त्यांना विचारलं, म्हणाले सांगा तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण? ते म्हणाले आमच्याकडे 5-6 उमेदवार आहेत. म्हणाले मग काय करणार? म्हणाले दरवर्षी एक प्रधानमंत्री करू, 5 वर्षात 5 पंतप्रधान आम्ही करू. मी म्हटलं ठीक आहे, 5 वर्षात 5 कराल, पहिला कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं की एक खुर्चीमध्ये ठेवतील, लहानपणी संगीत खुर्चीचा खेळ आपण खेळायचो ना, तशी एक खुर्चीमध्ये ठेवतील, त्याच्या आजूबाजूला रिंगण घालतील आणि संगीत बंद झाल्याबरोबर जो पहिला खुर्चीवर बसला तो देशाचा पहिला प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री. मी म्हटलं या नालायकांना सांगा, घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे, ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही आहे, तुमची प्रॉपर्टी नाही आहे, तुमचा उद्योग नाही आहे, तुमचा कारखाना नाही आहे, देश चालवायचा आहे. या देशाला एक कणखर प्रधानमंत्री हवाय, या देशाला एक असा प्रधानमंत्री हवाय जो कोविड सारख्या बिमारीमध्ये देखील त्या ठिकाणी असं नेतृत्व देतो की 140 कोटी जनतेच्या पाठीशी उभं राहून त्यांचा जीव वाचवण्याकरता स्वतःचा जीव पणाला लावणारा अशा प्रकारचा प्रधानमंत्री आम्हाला हवाय, जो या ठिकाणी अशा प्रकारे पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवादाचा खात्मा करतो की 2019 नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत होत नाही भारतामध्ये बॉम्बस्फोट करायची. असा मजबूत प्रधानमंत्री आम्हाला हवाय, जो खऱ्या अर्थानं गरीब कल्याणाचा अजेंडा चालवतो, देशामध्ये 10 वर्षात 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढतो, जो देशामध्ये 10 वर्षात 20 कोटी लोकांना झोपडीतनं पक्क्या घरात आणतो, 50 कोटी लोकांच्या घरी गॅस देतो, 55 कोटी लोकांच्या घरी शौचालय देतो, 60 कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी देतो, 80 कोटी लोकांना त्या ठिकाणी 2 वेळचं राशन मोफत देतो, जो 60 कोटी लोकांना 5 लाखापर्यंत आरोग्याची सेवा देतो, जो 70 वर्षाच्या वरच्यांना पूर्णपणे त्या ठिकाणी सर्व प्रकारचे औषध उपचार, इंजेक्शन, गोळ्या, सर्व प्रकारचे ऑपरेशन मोफत देतो, जो दिव्यांगांना त्या ठिकाणी असा पाय देतो की ज्याला कालपर्यंत चालता येत नव्हतं, कृत्रिम पाय लागल्यानंतर तो मोटरसायकल चालवू शकतो, जो आमच्या दलित समाजातल्या तरुणांना.